सर्वांनी शांतता राखायची आहे. स्वागतम स्वागतम स्वागतम. आज या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमातर्फे या ठिकाणी मान्यवरांचं मी हार्दिक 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 स्वागत करतो. धन्यवाद.
सिद्धेश्वर पादुकाभ्यो नमो नमः श्री गुरुपादुकाभ्यः.
चपला आपापल्या पलीकडे जाऊ द्या. शिस्तीचं पालन करा.
समर्पयामि. सत्कन्वर्तन सिञ्चामि.
सर्व भाविकांनी नियमाचं पालन केलेलं आहे. बूट चपला आपल्या खाली घ्या. सर्वांना सूचना आहे. आणि सर्वांनी गजर करायचं एक मोठ्यानं. बोला बोला बाळूमामाच्या नावानं. व्यवस्थित सोडा.
बापू बाळूमामाच्या गादीनं काय केलेली आहे? साताऱ्याच्या गादीवरती फुलं पडतील. शंभर टक्के राजे निवडून येणार.
मी आदमापूरला सांगितलेलं आहे.
एकच मिनिट.
त्यांना सांगा, ओळख सांगा महाराजांना.
नाही नाही, बोलत.
एक- एक- एक-
हॅलो. बाळूमामा देवालय आदमापूरचे मेन भाकणूककार कृष्णा ढोणे महाराज यांच्या मुखातून जी भाकणूक झाली होती, पुढे बारा वर्ष माग बारा वर्ष, खाल्ल्या लहान पिल्याला पाणी पडणार सपान, देवामध्ये देवज्ञानी, शिवामध्ये शिवज्ञानी आणि मानवामध्ये मानग्यांनी जाणणारी जी भाकणूक आहे, जी सतयुगामध्ये माझ्या शीद महालिंगरायाने केली आणि या कलियुगामध्ये माझ्या बाळूमामाची भाकणूक साक्षात ढोणे महाराज करतात. यांच्या मुखातून जी भाकणूक झाली होती ते आताच आमच्या महाराजांनी उदयनराजे महाराजांना सांगितले की साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील. ही भाकणूक पेपरमध्ये आउट झालेली भाकणूक दावून दिली. ही भाकणूक म्हणजे माझ्या जगाच्या मालकाची भाकणूक आहे. या कलियुगामध्ये माझ्या मामानं भाकणूक केली होती एकोणीसशे बत्तीस साली महाराज, की एकोणीसशे बत्तीस साली माझ्या मामानं सांगितलं होतं, सारं द्या उंदराच्या घुशीच्या बिळात दडून बसतील, पण या बाळू धनगराचा झेंडा भोंड्या माळावर फडफडन तरच बाळू धनगर जगामध्ये नाव सांगेल. या महाराज एक सांगतो माझ्या देवाचं महत्व. कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवांनी दारं बंद केली होती. कोरोनाच्या काळामध्ये साऱ्या देवांनी दारं बंद केली होती. कोरोनाच्या काळामध्ये माझ्या बाळूमामाचा बगा नंबर सात या सात नंबर बग्याचे कारभारी पांडुरंगाच्या बंडगर आहेत. इथं तळ घेऊन आले ती बकरी घेऊन आम्ही चारायला आलो होतो. या मोठ्या माळावर कोरोनाच्या काळामध्ये हजारांना लोक यायची, हजारांना लोक महाप्रसाद घेऊन जायची. या मामांच्या तळावर आज तागाई एक सुद्धा पॉझिटिव्ह पेशंट सापडला नाही. ताकद माझ्या बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या आणि या ढोणे महाराजांच्या आहे. कारण या कलियुगाचा उद्धार करण्यासाठी माझ्या बाळूमामांना आज या बोबडेवाडी गावामध्ये मामानं तळ मांडलाय. आणि जे काही संकट असेल हा दूर करण्यासाठी माझा बाळूमामा आहे. आणि तुमचं काही संकट असू दे माझ्या बाळूमामाच्या चरणी लीन व्हा, शंभर टक्के तुमचं काम झाल्याशिवाय बाळू धनगर.
उपस्थित सर्व आपण भक्त मंडळी, बाळूमामांच्यावर विश्वास ठेवून आज एक चांगल्या दिशेने वाटचाल करणारी आपण सर्व संत मंडळी मंडळी आहात. आणि आज या कलशारोहणच्या कार्यक्रमाकरता मला उपस्थित राहायची संधी किंवा राहावं लागलं हे सुद्धा योगायोगच म्हणावं लागेल. खऱ्या अर्थाने मी स्वतःला धन्य झालं असं समजतो आणि व्यक्तीच्या माझ्या वतीने आणि आमदार महेश शिंदेच्या आणि संपूर्ण आमच्या सहकाऱ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना एक शब्द देतो की जे जे म्हणून संपूर्ण त्या कासत कार्यासाठी लागणारं जे योगदान आहे त्यात कुठे आम्ही कमी पडणार नाही. आणि रस्ते पूर्ण होते
पंढरवाडी ते विसापूर आणि विसापूर ते चांदकरांची वाडी हा पूर्ण रस्ता मंजूर केला.
मंजूर झाले.
हो, मंजूर झाला.
आणि या ठिकाणी माझ्या भगिनी आहेत, याच गावातल्या आहेत आणि सातारचं नगराध्यक्ष पद देखील त्यांनी भूषवलेलं आहे. त्या त्यांना मी थोडंसं बोलायची संधी देतो.
बाळूमामांच्या या प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहणाच्या समारंभाच्या निमित्तानं आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राची आन मान शान, आमच्या सगळ्यांचं स्फूर्तिस्थान माननीय छत्रपती उदयनराजे भोसले हे स्वतः या ठिकाणी आले. मी प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या वतीनं महाराज साहेबांचं खूप खूप धन्यवाद देतो.
महाराज साहेब, बाळूमामाच्या कृपेनं या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक पौर्णिमेला अमावस्येला हा मोठा सोहळा होतो. एका अमावस्येला या ठिकाणी शब्द दिला, सभामंडपाचं काम चालू पण केलं. ते काम येत्या तीन महिन्यात पूर्ण होईल. अजूनही लागला तेवढाच निधी तिथपर्यंत आपल्याला सभामंडप करायचे. लक्षात घ्या, तुम्ही सगळे आपला सभामंडप बसला पाहिजे एवढा मोठा. महाराजांच्या वतीने शब्द देतो. महाराज खूप मोठे आहेत, महाराज सरकारच चालवतात. आज आपल्या दुष्काळी भागाला, खटाव तालुक्याला, कोरेगाव तालुक्याला पाणी कुणी दिलं? फडणवीस साहेबांनी दिलं. पण प्रत्येक वेळेला महाराजांचं मार्गदर्शन होतं. महाराजांना त्यांच्याकडे घेऊन गेलं तर एका मिनिटात आपल्याला साहेब मिळाले. म्हणजे इतक्या वर्ष जुना पाण्याचा प्रश्न महाराज साहेब तुम्ही आमचा मिटवला. कृष्णा खोरे महामंडळाच्या स्थापनेमध्ये सुद्धा आपलं योगदान फार महत्वाचं आहे. जरी मी या खात्याचा कॅबिनेट दर्जाचा मंत्री असलो तरी सुद्धा याची सुरुवात मात्र तुम्ही या सातारा जिल्ह्याला पाणी देण्याची याचा पाया रचला, त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि महाराज साहेब, आपलं जे आता या ठिकाणी आलात, बाळूमामांच्या कृपेनं शंभर टक्के आपल्या जे मनात आहे, जे सात तारखेला होणार आहे, आम्ही बाळूमामांना कवल लावतो. आपणाला या ठिकाणी उदंड असा विजय हो असा आम्ही बाळूमामांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन या ठिकाणी कौल लावतो. आणि आपण इथं आलात महाराज साहेब, आपण या ठिकाणी लीन झालात, आपला विजय हा शंभर टक्के लिहिलेला आहे असं ठामपणे या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सर्व भक्तांना धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण.